नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी, खुश खबर आहे. सातव्या वेतन आयोगाबाबत अर्थसंकल्पामध्ये महत्त्वपूर्ण घोषणा केल्या गेलेली आहे. तर महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार एकोणीस वीसमध्ये कशा प्रकारचे ठळक वैशिष्ट्ये आहे, कोणत्या घोषणा केलेल्या आहेत याचीसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मी देणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे ठळक वैशिष्ट्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महाराष्ट्र अर्थसंकल्पामध्ये कशाप्रकारे सातव्या वेतन आयोगाचे निर्णय घेण्यात आले, त्याचबरोबर इतरही काही महत्त्वपूर्ण घोषणा आणि ठळक वैशिष्ट्ये या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या गेलेल्या आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. तर चला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार एकोणावीस वीसमध्ये कोणत्या प्रकारचे ठळक वैशिष्ट्ये आणि घोषणा केलेल्या आहेत आपण बघूया. बघा, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या भाषणातील ठळक मुद्दे. मुंबई उपनगरीय वाहतूक सेवा सुधारण्यावर भर देणार, मेट्रोला अधिक चालना देणार, दुष्काळी भागात तातडीची मदत पोहोचवणार. त्यानंतर बघा, कोरडवाहू शेतीला स्थैर्य, पायाभूत सुविधांचा गतिमान विकास, वाढत्या शहरीकरणानुरूप सुविधा, शेतकरी व युवकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणार, शेती व शेतीपूरक व्यवसायाला प्राथमिकता देणार. त्यानंतर बघा, राज्यातील किल्ल्यांचे जतन संवर्धन करण्यासाठी निधीची तरतूद करणार. छत्रपती शिवाजी महाराज योजनेमार्फत राज्यातल्या शेवटचा पात्र शेतकरी कर्जमुक्त होईपर्यंत निधी उपलब्ध करून देणार. त्यानंतर बघा, राज्यातील दूध, कांदा, तूर, हरभरा, धान उत्पादकांना विविध योजनांच्या माध्यमातून अनुदान देण्याची घोषणा. दुष्काळग्रस्त भागात थकीत वीज देयकाअभावी बंद असलेल्या ग्रामीण व शहरी पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी वीज बिलाची पाच टक्के रक्कम शासन भरणार. राज्यातील रस्त्यांचा लक्षणीय विकास होऊन गेल्या साडेचार वर्षात बारा हजार नऊशे चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती झाली. जलयुक्त शिवार अभियानासाठी यंदा पंधराशे कोटी रुपयांची तरतूद. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांसाठी हाती घेतलेल्या छत्रपती शिवाजी महाराज योजनेमार्फत राज्यातल्या शेवटचा पात्र शेतकरी कर्जमुक्त होईपर्यंत निधी उपलब्ध करून देणार. मागेल त्याला शेततळे या योजनेत आतापर्यंत एक लाख तीस हजार शेततळी पूर्ण, यंदा पाच हजार एकशे सत्त्याऐंशी कोटींचा नियतव्यय प्रस्तावित. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजना व राष्ट्रीय पेयजल कार्यक्रमांसाठी राज्याचा वाटा म्हणून सातशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे भागभांडवल चारशे कोटी रुपयांनी वाढवण्याची घोषणा. त्यानंतर बघा, आदिवासी विकास योजनेच्या आठ हजार चारशे एकतीस कोटींची तरतूद. शासनाच्या विविध विभागांशी संबंधित सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यासाठी साठ कोटी रुपयांची तरतूद. त्यानंतर बघा, महिला व बालविकासाच्या विविध योजनांसाठी दोन हजार नऊशे एकवीस कोटींची तरतूद. ग्रामीण भागातील महिला उद्योजकांसाठी नवतेजस्विनी योजना, बालक, गरोदर व स्तनदा माता यांना पोषण आहार देण्यासाठी एक हजार सत्त्याण्णव कोटी रुपयांची तरतूद. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यातील तीनशे पंच्याऐंशी शहरातील नागरिकांसाठी सहा हजार आठशे पंच्याण्णव कोटींची तरतुदीची घोषणा. त्यानंतर बघा, एस टीचा विकास करणार, शहाण्णव बसस्थानकांच्या आधुनिकीकरणासाठी दोनशे सत्तर कोटी खर्च करणार. त्यानंतर बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य व नाट्य संमेलन आदी उपक्रमांसाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची घोषणा. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत आठ शहरांसाठी अडीच हजार कोटींच्या तरतुदींची घोषणा. त्यानंतर बघा, पोलिसांसाठी राज्यात एक लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट, तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये तरतुदीची घोषणा. अमरावती, गोंदिया, नाशिक, चंद्रपूर, जळगाव, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथील विमानतळ विकास मोहीम आघाडीवर. त्यानंतर बघा, ऊर्जा विभागाच्या पायाभूत सुविधांसाठी यंदा सहा हजार तीनशे सहा कोटींची तरतूद. ग्रामीण भागात रस्त्यांचे जाळे विणण्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत यंदा दोन हजार एकशे चौसष्ट कोटींची तरतूद. त्यानंतर बघा, युवकांना प्रमोद महाजन कौशल्य व विकास अभियान अंतर्गत सक्षमीकरणासाठी यंदा नव्वद कोटींची तरतूद. शाहू शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादा आठ लाख करणार. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या अर्थसंकल्पातून सरकारी नोकरदार वर्गासाठी करण्यात आलेली महत्त्वपूर्ण घोषणा बघा. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींची एक जानेवारी दोन हजार सोळापासून पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी, विद्यमान कर्मचाऱ्यांसोबतच निवृत्तीधारकांनाही लाभ देण्याची घोषणा. तर मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्पामध्ये अशा प्रकारे महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. काही महत्त्वपूर्ण ठळक वैशिष्ट्ये आहेत. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.